हे पहा, आम्ही मल्चिंग काढायला आलो होतो आणि 15 बेडचा मल्चिंग कागद काढून झालाय. इकडे 14 बेडचा अजून काढायचा राहिलेला आहे, तो आता उद्या येऊन आम्ही काढणार आहोत. मल्चिंग कागद काढताना आम्हाला एक साप आढळला, तो नाग होता आणि आम्ही त्यामुळे घाबरत घाबरत राहिलेला मल्चिंग कागद काढलेला आहे सुट्टीच्या टायमापर्यंत. त्यामुळे माझं सर्व शेतकरी बांधवांना हेच सांगणं आहे की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि शेतातली कामे करताना सर्वांनी व्यवस्थित पाहून आणि सांभाळून शेतात काम करा. हे पहा, मल्चिंग कागद काढता काढता त्यामध्ये अशा प्रकारे नाग होता, तो आता आम्ही मारून टाकलेला आहे. त्यामुळे आता कागद काढायला पण भीती वाटायला लागलेली आहे. हे पहा.
काय नाही घ्या काढून.